नमस्कार मंडळी, this is Omkar, welcome back to my channel. तर आता घरी आपण गौरीचं सगळं कार्यक्रम उरकलो आणि आता जातो भजना. आज तीन भजना असत. आता जातो कोकऱ्यांकडे, तिथून खाली येताला शिंद्यांकडे, त्याच्यानंतर आंगणे, असे तीनच. सकाळ मकळत निघालो.
नंतर मग आमच्याकडे
हा, नंतर येऊन घराकडे करतलो गौरीचं. चला फटाफटा उरकूया सगळी भजना बिजना आणि येऊया घरी. चला.
पंढरीचा वास चंद्रभागेचा वास चंद्रभागेचा.
यांची शेती भाई पण भारी वाटते ना ही शेती.
हा?
ही शेती मस्त वाटतं ना अशी स्टेप स्टेप वाईज.
हा, उंच उंच दिसते.
होय.
मेहनत करायची आपण.
तू आता बुवा दुसरं दिसतो व्हिडिओ मध्ये.
आमचे पण येऊ हा.
भजनानंतरची काहीतरी तयारी आहे जोरदार. भजनानंतर
आज सांगा काय उपयोग नाही. आज 5 वाजता जेवून जातो.
लाळ वाईट तुझा.
बघ ते ठेवतो काय ते.
10 मिनिटाचा टाइम द्या. देतोय वाईट नंबर धरा. भजनानंतर उसळ उडवतो. नाही नाही म्हणतात लास्ट.
तर आता कोकऱ्यांकडून भजन करून आणि उसळीर ताव मारून आता जातो शिंद्यांकडे. सगळ्यांनी 10-10 12-12 तरी वडे खाल्ल्यानी आहेत. म्हटलं सगळ्यांनी 10-10 12-12 तरी वडे खाल्ल्यानी आहेत उसळी बरोबर. बाकी मंडळी येता मागून. आता यांच्याकडे पाव हा. काय बनवूया पोटात भजनात. यांच्याकडे भजन करूया आणि त्यानंतर घराक वाटता. बघूया काय पुढचा. चलो.
अरे आता मग कोण बोलवता? ते दोघं
तर आता शिंद्यांकडे भजन करून झाला आमचा. आता जातो घराकडे, चलत जातो पाव जिरव.
आठ आठ पाव,
आठ पाव लोळले रगडलेले आहेत.
आणि 10-10 12-12 वडे.
वडे खाऊन पण पाव रगडलेले आहेत. आता गौरीकडे जाऊचा
गौरीकडे जरा.
जेवतो
नाही.
कोणी एक जेवता नाही, पण आता एवढा जिरला तर बघू.
बघू.
भजनानंतर.